Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. Nagpur येथील स्वामीधाम संस्थान या ठिकाणी श्री स्वामी समर्थ यांचा एकविसावा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध शाळांमधील दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक तसेच क्रीडा साहित्य, मतिमंद शाळेतील मुलांना टीव्ही तर गरजू मुलींना शिवणयंत्र यांचे वाटप करण्यात आले.
अक्कलकोटी ध्यान लागले, अक्कलकोटी ध्यान लागले माझ्या मनाचे, स्वामी साऱ्या जगाचे, स्वामी साऱ्या जगाचे. अक्कलकोटी ध्यान लागले माझ्या मनाचे, स्वामी साऱ्या जगाचे, स्वामी साऱ्या जगाचे.
याच सोबत या वर्षीपासून प्रथमच सुरू करण्यात आलेला श्री स्वामी समर्थ मानव सेवा पुरस्कार एशियाई स्पर्धेत तिरंदाजीमध्ये सुवर्णपदक पटकावणारा ओंजस देवतळे, पॉवर लिफ्टिंगमध्ये सुवर्णपदक पटकावणारी दिव्यांग प्रतिमा बोंडे हिला तसेच बुटीबोरी येथील कर्मयोगी फाउंडेशन यांना देण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप एकवीस हजार रुपये रोख आणि सन्मान चिन्ह असे होते. यावेळी इन्फर्नो इव्हेंटद्वारे भक्तिमय संगीताची प्रस्तुती सादर करण्यात आली. सुरेख असे संचालन तसेच सुमधुर भक्तिगीतांनी उपस्थितांची मने जिंकली. सायंकाळी त्यानंतर स्वामीधाम ते स्वामी समर्थ नगरी या मार्गावरून पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बँड आणि फटाक्यांच्या आतिषबाजीसह निघालेल्या पालखीची जागोजागी पूजा अर्चना करण्यात आली. रात्री आरतीनंतर महाप्रसाद वितरित करण्यात आला. यावेळी हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. विशेष म्हणजे या संस्थेद्वारे भक्तांच्या समर्पणातून दत्त मंदिर तसेच भक्त निवासाचे काम देखील येणाऱ्या काळात पूर्ण होत आहे. स्वामीधामचे अध्यक्ष दिनकर कडू तसेच आराधना परिवारातील सर्व स्वामी भक्त आणि अनुयायी यांच्या अथक परिश्रमाने हा आनंद सोहळा संपन्न झाला.
आज स्वामीधाम येथे साजरा होणारा हा एकविसावा प्रकट दिन आहे.
त्या प्रगट दिनाच्या निमित्ताने आम्ही प्रत्येक वर्षी दिव्यांग मुलांच्या दिव्यांग मुलांना इथे बोलवून, शंभर सव्वाशे मुलांना इथे बोलवून त्यांना शिक्षणासाठी क कामी येत असलेले जसे गणवेश आहे, स्कूल बॅग्ज आहेत, पुस्तकं आहेत, अशा गोष्टी वितरित करतो. त्या व्यतिरिक्त मतिमंद मतिमंद मुलांच्या शाळांना ज्या रिक्वायरमेंट्स आहेत, जसं त्यांना टी व्ही टी व्ही असतो, तो टी व्ही पण आम्ही आज इथे देणार आहोत. आणि मग काही जे गरीब मुलं मुलं आहे, मुली आहेत, त्यांना शिलाई मशीन त्यांच्या रोजगारासाठी आम्ही त्या देत असतो. हे कार्यक्रम आम्ही प्रत्येक वर्षी करत असतो. पण यावर्षी आम्ही नवीन पुरस्कार सुरू केलेला स्वामी समर्थांच्या नावाने, तो असा की श्री स्वामी समर्थ मानव सेवा पुरस्कार हा एकवीस हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह असलेला पुरस्कार आम्ही यावर्षी कर्मयोगी फाउंडेशन बुटीबोरी या संस्थेला देणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त श्री स्वामी समर्थ क्रीडा पुरस्कार हे श्री ओजस देवतळे, ज्यांनी एशियन गेम्स दोन हजार तेवीसमध्ये तिरंदाजीमध्ये गोल्ड मेडल पटकावलं होतं, त्याला पण आम्ही अकरा हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह देतो आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग मुलगी प्रतिमा बोंडे जी दिव्यांग आहे, तिला पण पाव पॅरा वेटलिफ्टिंगमध्ये पॉवर पॉवर लिफ्टिंगमध्ये तिने नऊ गोल्ड मेडल जिंकलेले आहेत आणि तिला एकलव्य पुरस्कार देखील MAHARASHTRA शासनाचा मिळालेला आहे. तर तिला देखील आम्ही एक अकरा हजार रुपये रोख आणि सन्मान चिन्ह देत आहोत. त्याचप्रमाणे या मुलांसाठी आम्ही भोजनदान करतो आहोत. अशा प्रकारचे हे कार्यक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो. उद्देश एकच आहे की स्वामी समर्थांनी जी सेवा आपल्या अवतार कार्यामध्ये केली, ती सेवा, ते सेवा कार्य या मंदिरातून नेहमीकरता सुरू राहिलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे सर्व धर्म समभाव जपला पाहिजे. यासाठी आम्ही सर्व धर्माचे झेंडेही आमच्या मंदिरावर आम्ही लावत असतो. अशी जी स्वामींची शिकवण आहे त्याचं त्याचं ते त्याचं इम्प्लिमेंटेशन या मंदिरातून व्हावं अशी आमची प्रामाणिक इच्छा असते आणि ते आम्ही या मंदिरातून करत असतो. आजही ते आम्ही करतो. श्री स्वामी समर्थ.
मी गीता तुरकर बोलत आहे. स्वामी समर्थ महाराजांविषयी त्यांचे आमच्यावर खूप उपकार आहेत आणि त्यांनी आमचे सगळे संकट त्यांनी निवारण केले आहेत. आणि आमच्या कॉलनीमध्ये सात वर्ष झाले ही पालखी दरवर्षी येते आणि त्या पालखीचं आम्ही अत्यंत उत्सुकतेने, आनंदाने सगळेजण स्वागत करत असतो.
प्रतिनिधी Anil Balpande, N T V news Marathi, Nagpur.